आज आपण पाहूया की या सॅटिन रिबीनपासून छान असं फूल कसं तयार करता येईल. अनेक प्रकारचे फुलं असतात रिबीनमध्ये, पण या सॅटिन रिबीनपासून ओरिजिनल दिसेल असं एखादं छानसं फूल आपण कसं करू शकतो आपण हे शिकणार आहोत. यासाठी साधारणपणे रिबीन किती मापाची असायला हवी आहे पाहूया. इथे आपली रिबीन आहे टू पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर इतकी ही रिबीन आहे, तुम्ही पाहू शकता. टू पॉईंट फाईव्ह सेंटीमीटरची रिबीन इथे घेतलेली आहे. त्यानंतर रिबीन जी आहे त्याला या पद्धतीने तुम्हाला फोल्ड करायचं आहे. पहा, कोपऱ्यापासून खाली. त्यानंतर रिबीनला मागच्या बाजूला टाकायचं आहे, म्हणजे असा एक ट्रायंगल तयार होतो इथे. आणि त्यानंतर याला या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. पुन्हा एकदा ट्रायंगल करायचं आहे या पद्धतीने, पुन्हा फोल्ड करायचं आहे. इथे आपण करूया पुन्हा एकदा, एकदा करूया पुन्हा. पहा, तुम्ही पाहू शकता. आणि इथे आपलं एक छानसं फूल तयार झालेलं आहे.